नमस्कार, मी आपल्या सर्वांचं स्वागत करते सरस्वती किचनमध्ये. आज आपण पाहणार आहोत बटाट्याचे चिप्स. उन्हाळी वाळवणातला पदार्थ आहे. काल काय झालं, आम्ही बाजारात गेलो आणि तिथे मग उरलेला शेवटचं सायंकाळचं गेल्यामुळे त्यांच्याकडे जेवढे काही बटाटे उरलेले होते त्यांनी आम्हाला सगळे देऊन टाकले. मग आता म्हटलं याचं करायचं काय? मग म्हटलं ठीक आहे, आता उन्हाळा सुरू झाला आहे, आपण याचे चिप्स बनवू. पण प्रॉब्लेम हा झाला की आम्हाला जो बटाटे मिळालेले आहेत ते थोडेसे पिकलेले होते, कच्चे नाही. तुम्ही जेव्हा घेता तेव्हा एकदम टणक असा बटाटा पाहून घ्या, जेणेकरून ते छान बनतील. त्यानंतर आता मी एक किलो बटाट्याचे असे चिप्स बनवून घेतलेले आहेत. त्यासाठी आपण एक मोठं पातेलभर पाणी ठेवलं. आता यात काही मेजरमेंट नाही आहे, अंदाजे तुम्ही तिथे हवं तसं पाणी ठेवू शकता. एवढंच की ते चिप्स त्या पाण्यात बरोबर उकळल्या गेले पाहिजे, एवढंच त्यात पाणी असावं. त्यानंतर आता आपण उकळीसाठी झाकण ठेवलेलं आहे, जेणेकरून लवकर त्याला उकळी येईल. आता पाहू शकता ते छानपैकी अशी उकळी आलेली आहे. आता उकळी आल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये एक छोटासा तुरटीचा खडा टाकायचा आहे. तुरटीचा खडा कशासाठी की जे आपले चिप्स आहेत ते काळे पडू नये, पांढरे राहावे यासाठी आणि ते कलर छान दिसून यावा. आता आपण जे चिप्स घेतले ते मी धुवून घेतलेले आहे. पहिले वरची साल काढून त्याला मस्त स्लाईस करून एका छान स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले. त्याच्यानंतर आपण यात ते उकळत्या पाण्यामध्ये चिप्स टाकून दिले. आता इथे मी एका किलोला अंदाजे मूठभर मीठ वापरलेले आहे, आपल्या हाताची मूठ म्हणून. कारण कसं आहे ना, जेव्हा आपण बटाट्या बटाट्याचे काही पदार्थ बनवतो त्याच्यामध्ये थोडंसं जास्त प्रमाणात मीठ लागतं. आणि दुसरं जर आपण काही वाळवणाचा पदार्थ बनवत असेल, जसं की साबुदाणा असेल, तांदूळ असेल, तर याला मिठाचं प्रमाण कमी लागतं. मग त्या ठिकाणी पोहा का असेना, गव गव्हाची जरी आपण चिकाची कुरडे बनवत असेल, पापड बनवत असेल, तरी पण मिठाचं प्रमाण कमी लागतं. पण जेव्हा आपण बटाटा घेतो तेव्हा त्याच्यासाठी बटाटा मीठ खेचून घेतो आणि त्याच्यामध्ये तसे गुणधर्म पहिलेपासून असतात. आता इथे आपल्या छानपैकी एक उकळी आणायची आपल्याला. आता इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यावर चाळणी ठेवली, म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा त्याच्यामध्ये चिप्स टाकणार बॉईल केलेले तेव्हा त्याचं ते ड्रेन होतील लवकर, त्यातलं सगळं पाणी खाली जाईल आणि आपल्याला वाळवायला ते सोपे जातील. आता इथे आपण पाहू शकता मी सगळे बटाट्याचे स्लाइस टाकल्याच्या नंतर याला परत एकदा पाच मिनिटासाठी झाकून ठेवलेले, म्हणजे आपल्याला फक्त एक उकळी आणायची आहे चांगल्या प्रकारची. कारण उकळी आल्यानंतर तिथे पण तुम्ही पाहू शकता, तर समजायचं कसं, तर त्यावर एक फेस येईल पाण्याचा, कारण आपण यात तुरटी टाकलेली आहे. तुरटी टाकली म्हणजे काय होतं, पाण्यातली घाण निघून जाते, जे जे काही काळं पाणी आहे ते स्वच्छ करण्या करतं आणि ती जी घाण आहे ती वर वरी येऊन जाते. मग आता ही घाण तुम्ही झाऱ्याने असेल किंवा मग एखाद्या चमच्याने, पळीने ती पूर्ण झाग जे काही आहे ती वेगळी काढू शकता. म्हणजे तुम्हाला हवं तसं निथळ एकदम स्वच्छ पाणी मिळेल. आणि त्याच्यामध्ये जेव्हा ते बटाट्याचे चिप्स टाकलेले असेल ते सुद्धा कसे एकदम छान पांढरे शुभ्र बनणार. आता इथे माझे बटाटे जरा पिकलेले होते म्हणून त्याचा तर पिवळसर रंग येणारच आहे म्हणा, कारण आता उरलेले आहेत तर मग एवढे ते लागत नाही, मग याचं करायचं का म्हणून मी बनवले. पण जर तुम्ही स्पेशली बटाटे आणताय तर मोठ्या आकाराचे आणा आणि एकदम असे टणक असे कच्चे कच्चे असलेले आणा, कच्चे म्हणून पण नाही, पण जो टणक असतील त्यात पिवळसर भाग पिकलेले नसावे ते बटाटे. आता या ठिकाणी पहा मी सगळं वरचं झाग जी आलेली ती सगळी काढून घेतलेली आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता निथळ पाणी झालेलं एकदम स्वच्छ असं पाणी आहे आणि याच्यामध्ये घाण नसल्यामुळे ते त्रुटीने सगळी साफ केली. आणि त्रुटी खाण्यासाठी पण असं काही नाही आहे की उत्तम आहे का अयोग्य असं काही विषय नाही आहे. आपण साधं पाणीसुद्धा स्वच्छ करायचं असेल तर त्रुटीचा वापर करतो. तर इथे पण आपण तेच केलेलं आहे की पाण्यामध्ये आपण त्रुटी टाकलेली आणि पाणी खालीच राहणार आहे, आपण चिप्स वेगळे काढणार आहे. आता चिप्स शिजले का नाही हे कसं समजायचं? आता इथे तुम्ही पाहू शकता मी एक चिप्स काढून घेतलेला आहे, याला मी वाकवलेला आहे पण तो तुटत नाही आहे, तो वाकवला जातो म्हणजे तो बरोबर शिजला आहे. तुम्ही तोडून पाहसाल तर तेव्हा पण तो थोडासा ट्रान्सपॅरंट झालेला आहे, कारण तिथे पाहू शकता तुम्ही त्याच्या खालून चाळणीचे छिद्र दिसत आहेत बटाट्याच्या चिप्सच्या खालून, म्हणजे तो छानपैकी शिजलेला आहे. आता आपण फ्लेम बंद करूया. गॅस बंद केल्याच्यानंतर आपले जे काही बटाटे आहे ते आपल्याला लगोलग काढून घ्यायचे आहेत, कारण जर आपण पाण्यामध्ये ठेवले तर गरम पाण्याने काय होईल, आणखी शिजतील, कारण ऑलरेडी ते, ते थोडेसे तर शिजणारच आहेत, कारण किती केलं तर त्याच्यामध्ये जी वाफ धरलेली आहे किंवा जे गरम, गरम म्हणजे समजा गरम आहे ते, तर ते काय होणार, ते आतल्या आतल्यामध्ये शिजणारच आहेत. याच्यावर आपण जर थंड पाणी टाकलं तर ते पुरणार नाही, म्हणून आपल्याला ते गरमच ठेवायचं आहे आणि गरमच वाळवायचं. म्हणजे जे काही उरलेलं शिजायचं बाकी असेल ते त्या शिजून ते एकदम परफेक्ट असे बनून जातात. तर इथे आपण सगळे व्यवस्थित काढून घेऊया. आता ते माझे सगळे काढून घेतलेले आहेत. आता झालं, आपण याला छानपैकी वाळवून घेऊया, म्हणजे आपले बटाट्याचे चिप्स तयार. आता इथे तुम्ही पाहू शकता चाळणीवर ठेवल्याचा फायदा काय झाला की चाळणीच्या मधून सगळं पाणी खाली आलं आणि आपल्याला असं एकदम कोरडे बटाट्याचे चिप्स मिळाले. आता इथे मी छान कपडा अंथरून घेतलेला आहे. माझी ओढणी होती त्या खाली एक कपडा घातला, ओढणी घातला. तर इश्यू काय झाला की मी मला हे बनवायला खूप उशीर झाला. जर मी उन्हात वाळवायला गेले असते तर एक तर वारं सुटलेलं आहे बाहेर, त्यामुळे सगळी धूळ त्याच्यावर बसेल आणि ते हेल्दी नाही राहणार. आणि त्याच्यावर जर कपडा टाकायचा म्हटलं तर तेवढं अजून ऊन नाही आहे, त्यामुळे मग मी घरातच फॅनखाली वाळवते आहे. तुम्हीसुद्धा घरातसुद्धा वाळवू शकता किंवा जर तुमचं टेरेस किच किंवा बाहेरचं अंगण वगैरे तुमच्या मनाप्रमाणे तुमच्या गरजेनुसार तुम्ही हवं तसं वाळवू शकता. त्यात इथे मी घरात टाकते आहे.
आता मला थोडंसं वाळवायला एक तर उशीर झालेला म्हणून हे रात्रभर ठेवावेच लागतील मला. तरी पण आपण हे दोन दिवस चांगल्या प्रकारे वाळवून घ्यायचे, कारण कसं आहे ना की आपण जर नीट वाळवले नाही, एकच दिवसाचं ऊन दिलं तर काय होतं की वर्षभर आपल्याला ते टिकवायचं आहे. आता तुमचं प्रमाण यापेक्षा जास्त असू शकतं. आता या ठिकाणी मी एका किलोचं प्रमाण दिलेलं आहे. आता तुमच्या ठिकाणी प्रमाण जास्त असू शकतं, कमी असू शकतं किंवा खूप जॉईंट फॅमिली आहे आणि तुम्हाला खूप पदार्थ मोठ जास्त प्रमाणात क्वांटिटीमध्ये बनवायचा असेल आणि तुम्ही जर बरोबर ऊन नाही दिलं तर ते काय होणार, खराब होणार. त्याच्यामुळे ऊन चांगल्या प्रकारे द्या. एक दोनच्या ऐवजी तीन किंवा चार दिवस ऊन दिलं तरीही काही प्रॉब्लेम नाही, तो पदार्थ खूप चांगल्या प्रकारे राहतो. आता इथे बघा आपण एक कढई घेतलेली आहे, याला चांगलं तपवून घ्यायचं. तेल जेव्हा आपण गरम करतो तेव्हा ते मीडियम म्हणून नाही आहे, चांगलं असं कडकडीत तापायला हवं. म्हणजे एकदा बटाट्याचे ते चिप्स टाकले की एकदम तसे फुलून मोठे होतात. आता पाहू शकता मी छोटे बटाटे घेतले होते, माझ्याकडे फार मोठे बटाटे नव्हते, तरी पण ते फुलल्या गेलेले आहेत. तुमच्याकडे मोठे असेल तर ते खूप चांगल्या प्रकारे फुलणार. त्याच्यामुळे एकदम असं छान कडकडीत तेल तापवून घ्यायचं आणि नंतर त्यात ते चिप्स टाकून द्यायचे. चिप्स टाकले की मस्त त्याला थोडंसं दाबायचं आणि हे बघा किती मोठ्या प्रमाणात ते फुललेले आहेत. एकदम असे जे छोटे छोटे पापड असतात त्या टाईपमध्ये झाले. बघितले तर खूप लहान आकाराचे हे बटाटे होते. मेन म्हणजे माझं बाळ फार मागे लागलेलं आहे, मी पहिले त्याला
आई हम्म.
हो, दोन मिनिटं देतीये.
देते.
आई
खा खा खा.
Go.
चिप्स एकदम कुरकुरीत बनलेले आहे, याची थिकनेस पण बरोबर आहे.
C.
तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता उपवासाच्या पदार्थामध्ये किंवा ॲज अ स्नॅक्स म्हणून सुद्धा. जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करून सांगा तुम्हाला आणखी कोणत्या रेसिपीज पाहायला आवडेल. मी उपलब्ध करण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. मनापासून धन्यवाद.